इम्फाळ युद्धनौकेवरील वेगवेगळ्या गोष्टी आपण पाहतोय, वेगवेगळी कंपार्टमेंट आपण पाहतोय. मात्र ह्या प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये काय वेगळी वैशिष्ट्य आहेत आणि कशा पद्धतीने ऑपरेट होतात हे आपण पाहतोय. Damage Control Headquarter आता आपण पाहणार आहोत की एखादी दुर्घटना झाली किंवा जर काही युद्धनौकेवरती दुर्घटना होत असेल तर ते कशा पद्धतीनं थांबवता येऊ शकते आणि त्यावरती उपाययोजना नेमक्या किती तत्परतेनं इन्स्ट्रक्शन दिल्या जाऊ शकतात आणि कशा पद्धतीनं काम केलं जाऊ शकतं. काही डिस्प्ले आपण पाहतोय, या डिस्प्लेच्या माध्यमातून कुठला दरवाजा बंद आहे, कुठला नाही आणि ही युद्धनौका ज्या परिक्षेत्रातून जात आहे तिथे काय करून विशेष करून काळजी घेतली पाहिजे, अशा पद्धतीच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन इथून दिल्या जातात आणि इथून सगळ्या गोष्टींचं मॉनिटरिंग सिस्टीमसुद्धा हँडल केलं जातं. म्हणजे एखादं एरियामध्ये जर काही कुठे आतमध्ये पाणी शिरत असेल युद्धनौकेच्या आतमध्ये तर ते कशा पद्धतीनं थांबवता येऊ शकतं, जर आग लागली तर त्याच्यावरती नियंत्रण कशा पद्धतीनं केलं जाऊ शकतं, या सगळ्यांची हाताळणी या रूममधून होते. Damage Control Headquarter म्हणून या रूमला ओळखलं जातं. हे कशा पद्धतीनं काम करतं हे विस्तृतपणे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत RJ Pawar sir आहेत, ते आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत. आपण पाहतो की तुम्ही सांगितल्याप्रमाणे डॅमेज कंट्रोल हेडक्वार्टरमधून अनेक गोष्टी हाताळल्या जातात, काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा दिल्या जातात, मार्गदर्शन केलं जातं. कशा पद्धतीनं काय काय या रूमचं काम आहे आणि कशा पद्धतीने केलं जातं?
सो जसं Damage Control Headquarter तुम्ही बोलला, तर इथे एक वॉचकीपर आपला असतो, जसा आत्ता रॉबिन बसलेला आहे. सो याचं काम आहे की पूर्ण शिपमध्ये जे 550 कंपार्टमेंट्स आहेत तिथे समजा कुठे फायर अलार्म आला किंवा स्मोक अलार्म आला किंवा फ्लडिंगचा कुठला अलार्म आला, तर ते अलार्म आल्याला हा इथून दुसरा टीम मेंबर पाठवतो, जाऊन तिथं फिजिकली चेक करतो की खरंच काही आहे का. आणि समजा काही असेल तर त्याच्यानंतर जी आपली ॲक्शन आहे फायर फायटिंगची असेल किंवा जर पाणी येत असेल तर ते थांबवायचं कसं, त्या ॲक्शनचा जो पूर्ण कंट्रोल रूम आहे ती इथे प्रस्थापित होते. बहुतांश ठिकाणी आपल्याकडे ऑटोमॅटिक अरेंजमेंट्स आहेत. समजा कुठे जसं या जहाजेत 900 ते 1000 टन आम्ही डिझेल कॅरी करतो, ॲम्युनिशन दारुगोळा खूप मोठ्या टक्क्यामध्ये कॅरी होतो. समजा अशा ठिकाणी जर आग लागली तर खूप मोठा धोका आहे जहाजेला. सो त्याच्यासाठी या या त्या त्या रिस्पेक्टिव्ह कंपार्टमेंट्समध्ये ऑटोमॅटिक सिस्टम्स आहेत. सो त्या ऑटोमॅटिक सिस्टमसाठी एक पॅनल आहे आपल्याकडे, तिथे समजा आग लागली तर ऑटोमॅटिकली ऑपरेट होतो आणि इन केस समजा नाही झालं ऑटोमॅटिकली तर मॅन्युअली इथला जो वॉचकीपर आहे तो बटन दाबून ऑपरेट करू शकतो.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, एखादी अशी दुर्घटना घडत असेल तर त्याची अलार्म सिस्टम तुम्ही म्हणला की या सगळ्या कंपार्टमेंटमध्ये दिली जाते, मात्र विदिन ए सेकंड ॲक्शन अत्यंत महत्त्वाची असते, ती कशा पद्धतीने केली जाते, किती लवकर त्यांना सूचना दिल्या जातात, किती लवकर इन्स्ट्रक्शन दिल्या जातात आणि कशा पद्धतीने इथं मॉनिटरिंग होतं?
सो याच्याकडे सेंट्रली सगळा अलार्म सिस्टम याच्याकडे येतात. समजा काही डिटेक्ट झालं तर याच्याकडे एक मेन ब्रॉडकास्ट आहे, जो तो कॉन आहे इमिडिएटली मेन याच्यावर अनाऊन्स करतो, जे शिपच्या सगळ्या कंपार्टमेंट्समध्ये आवाज ऐकू जातो. समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या कंपार्टमेंटमध्ये आग लागली, हा जसा अनाऊन्स करेल तर त्या कंपार्टमेंटच्या जवळ जो कोणी व्यक्ती असेल तो पहिला फायर फायटर असतो. आम्ही मग तो ऑफिसर असो, सेलर असो, कॅप्टन असो, कोणी असो, समजा माझ्या जवळच्या कंपार्टमेंटमध्ये आग लागली तर मी पहिला फायर फायटर आहे, जवळचं एक्सटिंग्विशर घेऊन माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी जाऊन ती आग विझवण्याची.
सो ते नंतरच्या ॲक्शनसाठी जे इनिशियल अनाऊन्समेंट आहे तो इथून हा सुरू करतो आणि नंतर मग बाकीची जी टीम आहे ती क्लोजअप होते आणि मग हळूहळू त्यांच्या ॲक्शन स्टार्ट होतात.
ही जी स्क्रीन आपण पाहिली त्या स्क्रीनवरती मगाशी तुम्ही सांगत होतात की कुठला दरवाजा उघडा आहे, कधी बंद करायचा आहे किंवा या जहाजाला, इतक्या मोठ्या जहाजाला बाहेरून प्रोटेक्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही मगाशी सांगत होतात की केमिकल एरियामधून कुठला जर जहाज जात असेल तर तिथे कशा पद्धतीने काळजी घेतली जाते आणि कशा पद्धतीने इथून मॉनिटरिंग केलं जातं.
समजा न्यूक्लिअर किंवा बायोलॉजिकल किंवा केमिकल अटॅकचं एन्व्हायरमेंट असेल आणि तिथून जहाजेला जायचं असेल तर ऑब्व्हियसली आपण त्या अटॅकशी लढू शकत नाही, पण जहाजेला प्रोटेक्ट करू शकतो. तर प्रोटेक्ट करायला जेवढे शिपचे दरवाजे आहेत हे गॅस टाईट आहेत, ह्याच्यातून हवासुद्धा आत येऊ शकत नाही. सो ते सगळे बंद करतात आणि इथे सेंट्रली पूर्ण बंद झालेले आहेत का ते इथे कळतं. मग समजा लाल आणि हिरवा असे दोन रंग आहेत, हिरवा म्हणजे पूर्ण बंद, लाल म्हणजे नाही, थोडासा ओपन आहे. सो ते पूर्ण बंद असले तर हा एक रिपोर्ट बनवतो की दरवाजे सगळे बंद आहेत, जहाज आतून प्रोटेक्टेड आहे, आता आपण त्या एरियातनं पुढे जाऊ शकतो.
एक याला जोडूनच माझा महत्त्वाचा प्रश्न राहील. तुम्ही म्हणाल की केमिकल एरियामधून जाताना, बायोलॉजिकल एरियामधून जात असताना अशा पण धोका निर्माण होऊ शकतो, तर त्याचा अलर्ट आपल्याला कसा मिळतो की इथे हा धोका आहे पुढच्या टप्प्यामध्ये आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे?
सो जहाजेच्या वरच्या भागात म्हणजे अप्पर डेक्सवर, ज्याला आम्ही अप्पर डेक बोलतो, वेगवेगळे सेन्सर्स आहेत. ते सेन्सर डिटेक्ट करतात की कुठला रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट आहे का, कुठला केमिकल एजंट आहे का, केमिकल ॲक्टिव्हिटी ॲटमॉस्फिअरमध्ये होती आहे का, बायोलॉजिकल एजंट्स आहेत का. सो त्याचाही अलार्म सिस्टम अपर डेक्सवर आहे, त्याचाही अलार्म इथे येतो. मग इथे अलार्म आला की हा आधी सांगतो की अच्छा इथे डिटेक्ट झाला आहे, सो लगेच सगळे दरवाजे बंद करो. मग सगळे दरवाजे बंद करण्यात येतात. त्याच्यानंतर मग आम्ही चेक करतो की बाकीच्या सिस्टमनी अलर्ट दिला आहे का. कधी कधी फॉल्ट येतो, कधी नसेल तर मग ॲक्च्युअल असेल, मग बाकीच्या सिस्टमनी अलर्ट दिला आहे, मग सगळे दरवाजे बंद करून तिथून आम्ही बाहेर निघतो.
धन्यवाद पवार सर. तर आपण पाहतोय की हे RJ Pawar होते आणि त्यांनी डॅमेज कंट्रोल हेडक्वार्टर कशा पद्धतीने ऑपरेट होतं, कुठल्या हल्ल्याचा कसा धोका आपल्याला संभाव्य सांगितला जातो किंवा कळतो आणि त्यानंतर कशा पद्धतीनं उपाययोजना केल्या जातात. वॉचकीपर आपण पाहतोय इथून यांचं काम असतं की 24 तास सगळी सिस्टीम मॉनिटरिंग करणं, कुठल्या परिस्थितीमध्ये काय ॲक्शन घेतली पाहिजे किंवा कशा पद्धतीनं सूचना दिल्या पाहिजेत याची ही काम जबाबदारी असते. आणि पुढे स्क्रीनसुद्धा आपण पाहतोय, जहाजाच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जी CCTV cameras आहेत त्या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी नजर ठेवली जाते की कुठल्या ठिकाणी काय चाललेलं आहे आणि काय विशेष करून काळजी घेतली पाहिजे आणि त्याच अनुषंगानं डॅमेज कंट्रोल हेडक्वार्टरमधून योग्य ते निर्णय घेतले जातात, योग्य त्या सूचनासुद्धा दिल्या जातात. आपण पाहिलं की किचन इथे सुसज्ज बनवलेलं आहे, हॉस्पिटल फॅसिलिटी आहे, मात्र प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये ज्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्या फॅसिलिटीजची योग्य ती काळजी घेणं हे डॅमेज कंट्रोल हेडक्वार्टरचं काम आणि त्याच पद्धतीनं हाताळण्याची काम करण्याची पद्धत इथली आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश नाईक सोबत कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.